सिडको वाळूज महानगरात माथेफिरून 2 दुचाकी जाळल्या. दुचाकीच्या आगीमुळे इलेक्ट्रिक मीटर जळून खाक झालंय. दुचाकी मालकाला वेळीच जाग आल्यानं मोठा अनर्थ टळला. रात्रीची गस्त वाढवण्याची आता रहिवाशांनी मागणी केली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या सिडको वाळूज महानगरातील साईनगर वसाहतीत नाईट गाऊन घालून आलेल्या अज्ञात माथेफिरून 2 दुचाकी जाळल्या आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, अज्ञातानं गाड्या पेटवल्याय, काय नेमकं प्रकरण?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज भागामधील साईनगर या वसाहतीमध्ये जे आहे ते काही नागरिक राहत आहेत आणि त्या ठिकाणी घरासमोर लावणारे वाहन जे आहे ते अज्ञात नागरिकांनी रात्रीच्या वेळी जे आहे ते स्त्रियांचे कपडे जे आहे ते प्राधान्य करून एका व्यक्तीने जे आहे ते घरासमोरील दुचाकी जे आहे त्या पेटवून दिल्याचा धक्कादायक प्रकार जो आहे तो समोर आलेला आहे. मात्र आता ही घटना जी आहे ती वाढत चालल्याची पाहायला मिळत आहे. एकाच रात्रीमध्ये दोन मोटरसायकली जे आहेत त्या यामध्ये पेटून दिल्याचं समोर आलेलं आहे आणि अनेक त्यावेळी जी दुचाकीला आग लागली त्यावेळी जे ग्रामस्थ होते ते देखील त्या ठिकाणी जागे झाले, त्याच्यामुळे इतर अनर्थ जो आहे तो मोठा टळल्याचा पाहायला मिळालेला आहे. मात्र जाणून बुजून जर पाहिलं तर हा मोटरसायकलला आग लावून दिल्याचा प्रकार घडला असल्याचं देखील त्या ठिकाणचे नागरिक सांगत आहेत आणि यामुळे आता पोलीस प्रशासन देखील घटनास्थळी दाखल झालं असून आता इतर जे आरोपी आहेत त्यांचा शोध घेताना पाहायला मिळत आहे. अंकिता.
निश्चित निश्चित, धन्यवाद विजय आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
अनुचित प्रकार अनेक वेळा वारंवार घडत असते. यासाठी म्हणजे मनुष्यहानीसुद्धा होऊ शकली असती, इतकं आगडोंब असं झालं होतं. आणि त्यामुळं या एरियामध्ये पोलीस म्हणजे पहारा वगैरे वाढवून म्हणजे अशा अनुचित प्रकारापासून मनुष्यहानी होणार नाही किंवा इतरांचे मालमत्तेचे नुकसान होणार नाही, अशा पद्धतीनं शासन प्रणाली यात चांगलं काळजीपूर्वक लक्ष घालून म्हणजे पोलीस यंत्रणा वाढवायची मागणी करत आहोत.